तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी ची जी बोर्ड परीक्षा होणार आहे 10वीची 2025मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर मागच्या काही व्हिडिओंपासून वेगवेगळ्या विषयांच्या सराव प्रश्नपत्रिका सुरू केल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीसाठी विज्ञान भाग 1ची, विज्ञान भाग 1 जो आहे तर त्याची सराव प्रश्नपत्रिका तुमच्याशी शेअर करतो. मागच्या काही व्हिडिओंपासून आपण सगळ्या विषयाच्या पहिल्या सराव प्रश्नपत्रिका पूर्ण केल्यात. आता आपण दुसऱ्या प्रश्नपत्रिकांकडे जातोय. तर आधीचे जर तुम्हाला प्रश्नपत्रिका बघायची असेल, सराव प्रश्नपत्रिका, तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये जो प्रश्न क्रमांक 1 अ आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. समजातीय श्रेणीमधील लगतच्या दोन संयुगात कोणत्या गटाचा फरक असतो? त्यासाठी चार पर्याय दिलेले आहेत, CH, CH2, CH3 आणि CH4. विलल्पी टेबल पद्धतीमध्ये या पद्धतीने मृदा अशुद्धी वेगळी केले जातात. अपाक्षलन, गुरुत्वीय विलगीकरण, फेनतरण, चुंबकीय विलगीकरण. तर कशाने ते ओळखायचं? वस्तूचे पृथ्वीवरील वजन कसं, त्यासाठी कुठलं सूत्र आहे? तर या चार पर्यायापैकी योग्य निवडायचं आहे. अल्कधातूंच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? 1, 2, 3 की 4? त्यातलं लिहायचं आहे. ओके. त्याच्यानंतर एका तारेच्या दोन टोकांमधील विभवांतर 2 व्होल्ट असून तारेमधील विद्युतधारा 1 व्होल्ट असल्यास विद्युत शक्ती किती येईल? 4 व्होल्ट, 1/2 व्होल्ट, 2 व्होल्ट की 1/4 व्होल्ट. ओके. त्यानंतर पुढील प्रश्न सोडवा. भारतात प्रत्यावर्ती विद्युतधारेचा आवर्तकाल किती आहे ते लिहायचं. त्याच्यानंतर चूक की बरोबर ते लिहायचं आहे. जीचे मूल्य स्थानानुसार बदलते. गुरुत्वीय स्थिरांक आहे तो, त्याचं मूल्य स्थानानुसार बदलतं का, ते चूक की बरोबर लिहायचं. त्यानंतर सहसंबंध लिहा. परितारिका, बाहुली, समायोजी स्नायू, त्याला काय म्हणायचं ते लिहायचं. गंजांचे रासायनिक सूत्र लिहा. बेन्झीनचे रचनासूत्र काय आहे ते लिहायचं. त्यानंतर शास्त्रीय कारणे लिहा. सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे तिन्ही पण करायचे आहेत तुम्ही. हॅलोजनमध्ये फ्लुओरिन हे सर्वात क्रियाशील मूलद्रव्य आहे. खाद्यतेल दीर्घकाळ साठवण्यासाठी हवाबंद डबा वापरणं योग्य ठरतं. घड्याळ दुरुस्तीमध्ये साधी सूक्ष्मदर्शी वापरतात. ओके. करताना तिन्ही करा शास्त्रीय कारण. त्याच्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन म्हटलं. पदार्थांच्या विशिष्ट उष्माधारकतेच्या मापनासाठी कोणत्या तत्वाचा वापर करतात ते तत्व लिहा. अभिक्रियेचा प्रकार ओळखून अभिक्रिया संतुलित करा. दोन्हीकडे संतुलित करा अभिक्रिया. ही दिलेली आहे ती संतुलित करायची आहे. BaCl2 अधिक AgNO3 Ba कंसामध्ये NO3 2 AgCl.
अवकाश मोहिमेंचे महत्त्व काय आहे ते स्पष्ट करायचं आहे. 2 उदाहरणं लिहा. स्थानिक वातावरणाचा प्रकाशाच्या अपवर्तनावर होणारा परिणाम स्पष्ट करायचा आहे. इथेनॉलचे उपयोग लिहा. सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळं हे जे पाचीच्या पाची प्रश्न आहेत ते व्यवस्थित करा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, याच्यातले सुद्धा सगळे प्रश्न तुम्ही करा. खालील कृत्रिम उपग्रहांचे उपयोग लिहा. हवामान उपग्रह, दळणवळण उपग्रह, सैनिकी उपग्रह. त्यानंतर न्यूटनचा गुरुत्वाकर्षण सिद्धांताचे महत्त्व स्पष्ट करा. आधुनिक आवर्त सारणीला अनुसरून खालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. वरती गुरुत्वीय सिद्धांत स्पष्ट करायचा आणि इथं आधुनिक आवर्त सारणीला अनुसरून उत्तरं द्यायचे. आधुनिक आवर्त सारणीला अनुसरून मूलद्रव्यांची मांडणी कशा प्रकारे केलेली आढळते? नागमोडी रेषेच्या किनाऱ्याने कोणती मूलद्रव्ये असतात? कोणत्याही गणात वरून खाली जाताना अणुत्रिज्या बदलांमध्ये आवर्तिकल काय दिसून येतो ते लिहायचं. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, दहावीत शिकणाऱ्या रोहितचा 0.5 डायोप्टर शक्ती असणाऱ्या भिंगांचा चष्मा आहे, तर पुढील प्रश्नांची उत्तरं द्यायची. तर याच्यामध्ये चष्म्यामध्ये वापरल्या गेलेल्या भिंगांचा प्रकार कोणता ते सांगायचं. रोहितमध्ये कुठला दृष्टी दोष आहे ते लिहायचं आहे. रोहितच्या चष्म्याच्या भिंगाचे नाभी अंतर किती ते शोधून काढायचं. त्यानंतर खालील दिलेल्या कृतीवरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. बेरिलियम सल्फेट द्रावणात तुम्ही पोटॅशियम क्रोमेट द्रावण टाकलं तर अवक्षेपाचं नाव लिहा, रासायनिक समीकरण संतुलित करा आणि अभिक्रियेचे नाव लिहा. ओके. त्याच्यानंतर सहावा प्रश्न आहे, खालील दिलेल्या आलेखाचा उपयोग करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. तर हा आलेख व्यवस्थित बघायचा आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. याच्यामध्ये रेख AB काय दर्शवते, ही जी AB आहे ही काय दर्शवते, कोणती रेष तापमान वाढ दर्शवते, व्याख्या लिहायची, वितळणाचा विशिष्ट अप्रकट उष्मा त्याचं नाव लिहायचं. त्याच्यानंतर सातवं, जलशक्तीवर आधारित विलगीकरणाच्या पद्धतीची नामनिर्देशित आकृती काढून नावे द्या व जलशक्तीवर आधारित विलगीकरणाच्या पद्धतीचा उपयोग तिथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर पुढील दिलेल्या रचनासूत्रांसाठी IUPAC जी नावं आहेत ती नावं याची लिहायची आहेत तिन्हींची पण. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 4 जो आहे, खालील उपप्रश्न सोडवा 4-5 गुणांसाठी. सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे हे दोन्ही करा व्यवस्थित परीक्षेच्या दृष्टीने. खालील आकृतींचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ही आकृती दिली आहे, ही आकृती व्यवस्थित बघा. आकृतीत दाखवलेली रचना कोणत्या प्रकारची आहे, हे यंत्र कोणत्या तत्वावर कार्य करते, हे यंत्र कोणत्या नियमावर आधारित आहे, तो नियम लिहा आणि या तंत्राचा उपयोग काय तो लिहायचा. आता स्वराली प्रयोग करत असताना तिला आढळलेली निरीक्षणे पुढील प्रमाणे, त्यावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. हा उतारा आहे.
तर कोन आयच्या विशिष्ट मूल्यास काय म्हणतात? प्रकाश किरण घन माध्यमात परत येण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? प्रकाशाचे आंतरिक परावर्तन म्हणजे काय? आंशिक परावर्तन म्हणजे काय? आणि विरल माध्यमाचा घनमाध्यम सापेक्ष अपवर्तनांक 0.5 असल्यास क्रांतिक कोन किती असेल? तर ते शोधून तिथं लिहायचं आहे. तर इथं तुमची विज्ञानची जी 40 गुणांची बोर्डच्या पॅटर्ननुसार सराव प्रश्नपत्रिका आहे, सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 2 ती झालेली आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं, इतर विषयाच्या जर तुम्हाला प्रश्नपत्रिका बघायची असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आधीच्या सर्व प्रश्नपत्रिका बघू शकता. Okay, thank you.